Multiplication करण्यासाठी तुम्हाला multiplication टेबल्स पाठ पाहिजेत. Multiplication टेबल्स म्हणजेच पाढे पाठ पाहिजेत, तरच तुम्हाला multiplication करता येईल. आता याआधी आपण वन डिजिट नंबरचं multiplication बघितलेलं आहे. 5 मल्टिप्लाय बाय 4 कसं करायचं, तर आपण काय करत होतो, 4चा टेबल 5पर्यंत काउंट करायचं. 4 5 जा 20, तर 4चा टेबल 5पर्यंत काउंट केला आणि ते आला आन्सर 20. तर या प्रकारे आपण वन डिजिट नंबरनी वन डिजिट नंबरला मल्टिप्लाय करत होतो. आता आपल्याला टू डिजिट नंबरला वन डिजिट नंबरनी मल्टिप्लाय करायचं, कसं करायचं ते बघूया. तर ही झाली 20 मल्टिप्लाय बाय 2 याची आडवी हॉरिझॉन्टल अरेंजमेंट. आता तसंच मी त्याची उभी मांडणी करून घेतलेली आहे. उभी मांडणी केल्यावर आपल्याला multiplication करायला सोपं जातं. 20 मल्टिप्लाय बाय 2 करायचं आहे. तर ॲट फर्स्ट आता इथं 20मध्ये 2 आहे टेन्स प्लेसला, 0 आहे युनिट प्लेसला. तर फर्स्ट ऑफ ऑल 2नी युनिट प्लेसला इकडच्या नंबरला मल्टिप्लाय करायचं आहे. तर 2 मल्टिप्लाय बाय 0 करायचं. 2 मल्टिप्लाय बाय 0 किती येईल, 0 येतं. आता या नंबरला मल्टिप्लाय करून झाल्यानंतर 2 मल्टिप्लाय बाय 2 करायचं. 2 मल्टिप्लाय बाय 2 किती येतं, 4 येतं. तर आपला आन्सर आलेला आहे 40. तर आता इथे बघा सेकंड एक्झाम्पलमध्ये 12 मल्टिप्लाय बाय 3 करायचं. मी उभी मांडणी करून घेतलेलं आहे. फर्स्ट ऑफ ऑल 3चा टेबलमध्ये 2पर्यंत काउंट करणार. 3 1 जा 3, 3 2 जा 6 येईल. आता परत 3चा टेबल 1पर्यंत. पहिल्यांदा या इकडच्या नंबरला मल्टिप्लाय करून घ्यायचं युनिट प्लेसच्या, नंतर टेन्स प्लेसच्या नंबरला मल्टिप्लाय करायचं. आता 3 मल्टिप्लाय बाय 1 करूया. 3 मल्टिप्लाय बाय 1 किती येईल, 3 1 जा 3, 3च येईल. तर याचा आन्सर येईल 36. इथे 23 मल्टिप्लाय बाय 3 करायचं आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल मी या युनिट प्लेसच्या नंबरला मल्टिप्लाय करून घेणार 3नी. 3नी 3ला मल्टिप्लाय करून घ्यायचं. 3 3 जा किती येईल, तर 3 1 जा 3, 3 2 जा 6, 3 3 जा 9. आता परत ह्या 3नी मी 2ला टेन्स प्लेसच्या नंबरला मल्टिप्लाय करून घेणार. 3 2 जा 6 येईल. तर आन्सर आलेला आहे 69. आता इथे 42 मल्टिप्लाय बाय 4 करायचं आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल 4नी या युनिट प्लेसच्या नंबरला मल्टिप्लाय करून घ्यायचं. 4 मल्टिप्लाय बाय 2 करून घ्यायचं. 4 मल्टिप्लाय बाय 2 किती, 4 1 जा 4, 4 2 जा 8 येईल. तर 8 इथे लिहायचं आणि नंतर 4नी 4ला मल्टिप्लाय करायचं. 4 4 जा किती आहे, तर 4 1 जा 4, 4 2 जा 8, 4 3 जा 12 आणि 4 3 जा 16. आता इथं 2 डिजिट नंबर आलेला आहे, तर ॲज it is जसा आलेला आहे तसाच इथं लिहून द्यायचा. तर आन्सर आलेला आहे 168. 50 मल्टिप्लाय बाय 6 करायचं आहे. तर पहिल्यांदा 6नी या 0ला युनिट प्लेसच्या नंबरला मल्टिप्लाय करून घ्यायचं. 6 मल्टिप्लाय बाय 0 0च येतो. कोणत्या पण नंबरला 0ने मल्टिप्लाय केल्यावर आन्सर 0च येतो. आता 6 मल्टिप्लाय बाय 5 करायचं. 6 मल्टिप्लाय बाय 5 किती येईल, तर 6 5 जा 30 येतं. ठीक आहे, 6 1 जा 6, 6 2 जा 12 असं आपण काउंट केलं तर 6 5 जा 30 आलं. आता ते आलेलं 30 ॲज it is इथं लिहून घ्यायचं ह्या 0च्या पुढं, तर 300 आपला ॲन्सर येईल.
आता इथं 73 मल्टिप्लाय बाय 5 करायचं आहे. तर पहिल्यांदा या 5नी युनिट प्लेसच्या नंबरला मल्टिप्लाय करायचं. 5 मल्टिप्लाय बाय 3 करूया. 5 मल्टिप्लाय बाय 3 किती येईल? 5 1 जा 5, 5 2 जा 10, 5 3 जा 15, 15 आलं. तर 15चा आता इथं 2 डिजिट नंबर आलेला आहे, तर 15चा हा 5 इथं लिहायचा आणि 1 वरी कॅरी करायचा हा. ठीक आहे. आणि आता परत काय करायचं? आता परत 5नी 7ला आधी मल्टिप्लाय करून घ्यायचं. 5 7 जा, तर 5 7 जा किती? 5 7 जा 35 येईल. 5चा टेबल जर मी काउंट केलं तर 5 7 जा 35 आला. आता हे आपला आलेला कॅरी केलेला 1 हा 35मध्ये ॲड करायचा. 35 प्लस 1 किती येईल? 36 येईल. तर हे 36 ॲज it is इथं लिहून द्यायचं. तर आपलं आन्सर आलं आहे 365. अजून एकदा मी सांगते काय केलं. 5 मल्टिप्लाय बाय 3 आलं, 15 आलं. 15चा 5 इथं लिहिला, हा 1 वरी कॅरी केला, हा कॅरी केलेला 1 असाच राहू दिला. आता मी काय केलं, 5 मल्टिप्लाय बाय 7 केलं. 5 मल्टिप्लाय बाय 7 35 आलं. आता या 35मध्ये कॅरी केलेला 1 मिक्स केला, 36 आलं. हे 36 ॲज it is इथं लिहिलेलं आहे. तर आपलं हे आन्सर आलेलं आहे. 68 मल्टिप्लाय बाय 8 करायचं आहे. तर आता आधी 8 मल्टिप्लाय बाय 8 करायचं आणि 8 मल्टिप्लाय बाय 6 नंतर करायचं. तर 8 मल्टिप्लाय बाय 8 किती येतं? 8 8 जा 64 येतं. तर 64चं आपण 4 इथं ठेवूया, हा 6 वरी कॅरी केला. आता परत 8 मल्टिप्लाय बाय 6, 8 मल्टिप्लाय बाय 6, 8 6 जा किती येतं? तर 8 6 जा 48 येतं. तर 48मध्ये हा कॅरी केलेला 6 मिक्स करूया. 48 प्लस 6 किती येईल? तर 14, 8 प्लस 6, 1 वरी कॅरी केला तर 5, 54 आलं. 48 प्लस 6 तर 544 हे आपला ॲन्सर आलेला आहे. 73 मल्टिप्लाय बाय 9 करायचं आहे. तर इथे 9 मल्टिप्लाय बाय 3 आधी करायचं आणि नंतर 9 मल्टिप्लाय बाय 7 करायचं. तर 9 मल्टिप्लाय बाय 3 किती येईल? 9 मल्टिप्लाय बाय 3 27 येईल. तर 27चा 7 आपण इथं ठेवला, 2 वरी कॅरी केला. आणि आता इथे बघ 9 7 जा, 9 7 जा किती येईल? 9 7 जा 63 आलं. आता 63मध्ये हा कॅरी केलेला 2 मिक्स केला, 65 आलं. तर हे 65 इथं लिहिलं, तर 657 हे आपला ॲन्सर आलेला आहे.